नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल टेक GovernmentJobs या यूट्यूब चॅनलवरती. आज आपण जाणून घेणार आहोत एक अशी योजना जी संपूर्ण महाराष्ट्रात चर्चा आहे, एस टी महामंडळाची खास योजना, ज्यात तुम्ही करू शकता मोफत प्रवास कुठेही तेही आजपासूनच. होय, महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच एम एस आर टी सीने दिवाळीपूर्वी एक मोठा निर्णय घेतला आहे. या योजनेअंतर्गत निवडक नागरिकांना मोफत एस टी पास मिळणार आहे. मित्रांनो, आजपासून एस टीने कुठेही फिरा एकदम मोफत. एस टी महामंडळाची खास योजना एस टी प्रवास स्कीम. तर मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये संपूर्ण माहिती जाणून देणार आहे की तुम्ही या योजनेचा लाभ कसा घेणार आहोत. यापूर्वीच मी एक व्हिडिओ बनवली होती, त्याची लिंक सुद्धा मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देईल. त्यामध्ये बऱ्याचशा लोकांनी फेक व्हिडिओ आहे, अशी कोणतीच योजना नाहीये, खूप सारे काही काही कमेंट्स केलेले होते. पण होय, महाराष्ट्र महामंडळाने ही नक्कीच योजना ओपन केलेली आहे, ज्याच्यामध्ये एस टी पास तुम्ही पाचशे पंच्याऐंशी पर्यंत पास घेऊन महाराष्ट्रातील कोणत्याही जिल्ह्यात मोफत प्रवास करू शकता. होय, आणि ही एकदम खरी योजना आहे, कोणतीही फेक बातमी नाहीये. चला तर आपण या खास व्हिडिओला सुरू करूया. आजपासून एस टीने कुठेही फिरा एकदम मोफत, एस टी महामंडळाची खास योजना एस टी पास स्कीम. यामध्ये ही योजना म्हणजे आवडेल तिथे कोठेही प्रवास. या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला या योजनेबद्दल सविस्तर माहिती देणार आहोत, जसे की या योजनेचे फायदे काय आहेत, अर्ज करण्याची पद्धती कशी असणार आहे, इतर महत्त्वाच्या माहिती सांगणार आहोत. तर चला आपण या खास व्हिडिओला सुरू करूया. तर मंडळी, एम एस आर टी सी ची आवडेल तिथे कोठेही प्रवास योजना एस टी पास स्कीम याबद्दल आपण माहिती जाणून घेऊयात. आता बघत काय आहे ही योजना. महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळ म्हणजेच M S R T C, ज्याला आपण सर्व एस टी म्हणून पण ओळखतो, ते महाराष्ट्रातील सर्वात मोठे सार्वजनिक वाहतूक सेवा प्रदान करतात. गेल्या काही वर्षापासूनच एम एस आर टी सीने अनेक नाविन्यपूर्ण योजना सुरू केल्या आहेत. त्यापैकीच एक योजना आहे आवडेल तिथे कोठेही प्रवासी योजना. या योजनेअंतर्गत एम एस आर टी सीने चार दिवस आणि सात दिवसांचे विशेष पास तयार केलेले आहेत. तर चला आपण या पास बद्दल सविस्तर माहिती जाणून घेऊयात. योजनेचे प्रकार आणि किंमत. एस टी पास ही योजना दोन प्रकारची आहे. एक म्हणजे चार दिवसांची योजना आणि दुसरी म्हणजे सात दिवसांची योजना. या योजनेअंतर्गत बसच्या प्रकारानुसार किंमत वेगळी आहे, पण तुम्हाला आम्ही दाखवणार आहोत की या योजनेअंतर्गत तुम्हाला कितीचा फायदा होणार आहे. सेवेचा प्रकार, चार दिवसाचे पास प्रौढचा प्रौढ लोकांसाठी आणि जे मुलं आहेत, लहान मुलं आहेत त्यांच्यासाठी, आणि सात दिवसांचा पण बघणार आहोत. तर चला आपण थोडंसं जाणून घेऊया त्या योजनेबद्दल माहिती. साधी जलद रात्र सेवा. टोटल चार दिवसाचे पास प्रौढ लोकांसाठी अठराशे चौदा रुपये होतात. चार दिवसांचे पास लहान मुलांसाठी नऊशे दहा रुपये होतात. आणि याच प्रकारे सात दिवसांच्या पासचे प्रौढ लोकांसाठी दर हा तीन हजार एकशे एकाहत्तर रुपये होतो आणि सात दिवसांचा जे मुलं आहेत, लहान मुलं, त्यांच्यासाठीचा दर हा पंधराशे अठ्ठ्याऐंशी रुपये होतो. दोन, आंतरराज्य शहरी मिडी बस याच्यासाठी चार दिवसांचे प्रौढांचे पास दोन हजार पाचशे तेहतीस रुपये आणि चार दिवसांसाठी लहान मुलांचे पास बाराशे एकोणसत्तर रुपये. त्याचप्रकारे सात दिवसांच्या प्रौढांचे पास चार हजार चारशे एकोणतीस रुपये आणि सात दिवसांचे लहान मुलांचे पास दोन हजार दोनशे सतरा रुपये. बारा मीटर ई बस याच्यासाठी तुम्हाला दोन हजार आठ आठशे एकाहत्तर रुपये लागणार, एकसष्ट रुपये लागणार, दोन हजार आठशे एकसष्ट रुपये लागणार आहेत आणि लहान मुलांसाठी चौदाशे तेहतीस रुपये लागणार आहेत. सात दिवसांचे प्रौढांचा दर असेल पाच हजार तीन रुपये. त्याचप्रकारे सात दिवसांचा लहान मुलांचा असणार आहे पंचवीसशे चार रुपये असा दर असणार आहे या योजनेअंतर्गत. आता जाणून घेऊयात योजनेसाठी अर्ज कसा करायचा एस टी पास स्कीम मध्ये. एक, एम एस आर टी सीच्या अधिकृत वेबसाईटवर जा. सर्वप्रथम एम एस आर टी च्या अधिकृत वेबसाईटवर जा. तिथे तुम्हाला आवडेल तेथे कोठेही प्रवास या योजनेसंबंधित बारकाईने माहिती मिळेल. दोन, नोंदणी करा. वेबसाईटवर तुम्ही नोंदणी करून तुमचे वैयक्तिक तपशील भरा. यामध्ये तुमचे नाव, पत्ता, mobile number, email I D इत्यादी समाविष्ट करा. तीन, पास निवडा. नोंदणी झाल्यानंतर तुम्ही चार दिवसांचा किंवा सात दिवसांचा पास निवडू शकता. तसेच बसचा प्रकार सुद्धा निवडू शकता. चार, पेमेंट करा. निवड झाल्यानंतर तुम्ही ऑनलाईन पेमेंट करू शकता. पेमेंटसाठी तुम्ही debit card, credit card, net banking किंवा युपीआय यूज करू शकता. पास पाच, पास मिळवा. पेमेंट पूर्ण झाल्यानंतर तुमच्या ईमेल I डीवर आणि मोबाईल नंबरवर ई पास पाठवला जाईल. तो प्रिंट काढून ठेवा किंवा मोबाईल नंबरमध्ये किंवा मोबाईलमध्ये सेव्ह सुद्धा करू शकता. आता जाणून घेऊयात योजनेच्या वापराचे नियम. एस टी पास स्कीम काय असणार आहे. या योजनेसाठी काही नियमांचे पालन करावे लागणार आहे. जसं की एक, हा पास फक्त एका व्यक्तीसाठी वैध आहे. दोन, पासचा वापर केवळ निर्धारित कालावधीसाठीच करता येणार आहे. तीन, पास गमावल्यास किंवा चोरी झाल्यास तो पुन्हा मिळवणार नाही. चार, पास वापरताना प्रवाशाने आपली ओळख पटवून द्यावी. आता जाणून घेऊयात योजनेचे फायदे. एस टी पास स्कीमचे फायदे काय आहेत. एक, अफोर्डेबल प्रवास. एकाच वेळी एक ठराविक रक्कम भरल्यानंतर तुमच्या वेगवेगळ्या ठिकाणी जाण्यासाठी वेगवेगळे तिकीट घेण्याची गरज नाहीये. यामुळे प्रवाशांचा खर्च कमी होतो. दोन, सोयीस्करता. हा पास ऑनलाईन घेता येतो, त्यामुळे तुम्हाला प्रत्येक वेळी तिकीट खिडकीजवळ जायची गरज नाहीये. तीन, महाराष्ट्राचा शोध. या योजनेमुळे तुम्ही महाराष्ट्रातील अनेक पर्यटन स्थळे, ऐतिहासिक किल्ले, धार्मिक स्थळे आणि नैसर्गिक सौंदर्याचा आनंद सुद्धा घेऊ शकता. चार, कुटुंबासह प्रवास. ही योजना कुटुंबासह प्रवास करण्यासाठी अतिशय उत्तम आहे. मुलांसाठी स्वतंत्र सवलतीचे दर आहेत. पाच, इको फ्रेंडली प्रवास. सार्वजनिक वाहतूक वापरल्याने इंधनाची बचत होते आणि पर्यावरणास हानी सुद्धा देत होत नाही. आता जाणून घेऊयात योजना कोणासाठी उपयुक्त आहे. एक, पर्यटक जे महाराष्ट्रातील विविध पर्यटन स्थळे भेट द्यायचे आहे त्यांच्यासाठी. दोन, विद्यार्थी जे शैक्षणिक सहल किंवा गटाने प्रवास करू इच्छितात.
तीन, कुटुंब जे कुटुंबासह सहल करू इच्छिता. चार, प्रवासी जे महाराष्ट्रातील भिन्न भागात नियमित प्रवास करतात त्यांच्यासाठी योजना सीमित आहे. तर मित्रांनो, ही होती आवडेल तेथे कोठेही फिरा या योजनेबद्दल सविस्तर माहिती. तर मित्रांनो, जर तुम्ही पात्र असाल तर ही संधी दवडू नका. आज आजच जवळच्या एस टी डेपोमध्ये जाऊन अर्ज करा किंवा मोफत प्रवासाचा लाभ घ्या. अशाच आणखी सरकारी योजना आणि भरतीच्या अपडेटसाठी माझ्या चॅनल टेक GovernmentJobs या युट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा आणि तुमच्या सर्व मित्रांसोबत शेअर करा. काही डाऊट्स असेल तर मला कॉमेंटमध्ये नक्की सांगा, मी नक्कीच रिप्लाय देईल. धन्यवाद. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओ.